महाविकास आघाडीचा.
काही ठिकाणी निवडणुका होत आहेत. आज वाडा नगरपंचायत तुमचा दौरा आहे, काय सांगाल याबद्दल?
आज अ, जवळजवळ वाडा नगरपंचायतीची निवडणुका डिक्लेअर झाल्यापासून मी वाडा नगरपंचायतमध्ये आहे. आज जर तुम्ही बघितलं असाल की पैशाच्या विरुद्ध आज एक जनसामान्य लोक पेटून उठलेले आहेत. जर तुम्ही बी जे पी पक्ष बघाल किंबहुना शिंदे पक्षाचे उमेदवार बघाल, तुम्ही म मध्ये बघितलं असेल एकशे अकरा कोटीचा घोटाळा कसा चालू होता ते. आणि वाडा नगरपंचायतमधली जी नागरिक आहेत, वाडा नगरपंचायतमधले जे मतदार आहेत त्यांना शांतता पाहिजे. आज आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार निकिता त्यांच्याकडे चेहऱ्याकडे बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतोय की ह्या विकास करणाऱ्या महिला आहेत. आणि अशा पद्धतीने आज जर मी तुम्हाला आजच्याच दिवशी सांगतोय, मी पूर्ण वाडा नगरीमध्ये फिरतोय, आज लोकांचा कलच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे आहे, मशालीकडे आहे. कारण त्यांना खात्री आहे की या वाडा नगर पंचायतीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचीच सत्ता यायला पाहिजे आणि तीच लोक विकास करतात.
आता महाराष्ट्रामध्ये तर पाहिलं तर ब- भाजपकडनं जे दबाव तंत्र वापरलं जातं याबाबत काय सांगाल?
बघा, तुम्ही जर सत्तर वर्षाचा जर इतिहास बघितला तर काँग्रेसने सत्तर वर्ष ज्या टायमाला राज्य केलं त्या टायमाला असं कधी राजकारणाला पाहायला मिळालं नाही का एखादा जर विरोधक समजावा अन्यायाविरुद्ध जर आवाज उठवत असेल किंवा चुकीच्या मुद्द्यावर जर आवाज उठवत असेल तर त्याला दाबला जात नव्हता, त्याचा म्हणणं ऐकला जात होता. परंतु आत्ताची परिस्थिती अशी आहे, हा बी जे पी सरकार जो असा आहे की एखादा शेतकरी जर स्वतःच्या अन्यायाविरुद्ध जर आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर त्याला दाबला जातोय, किंबहुना त्याला पोलिसाचा धाक दाखवला जातोय, ईडी सीडीचा धाक दाखवला जातोय आणि तो आवाज दाबण्याचा प्रयत्न करतोय. परंतु मला खात्री आहे येणारा दिवस हा महाराष्ट्रासाठी किंबहुना भारत देशासाठी सुवर्ण दिवस असेल. कारण लोक आता बी जे पी पक्षाला किंबहुना शिंदे पक्षाला कंटाळलेले आहेत. याचा परिणाम तुम्हाला या वाडा नगर पंचायतमधून दिसून येणार आहे.